C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathe Mahankal panchayat समिती बांधकाम विभागाचे कंत्राटदार मेसर्स माळी कंस्ट्रक्शनला ब्लॅकलिस्टला टाकण्याची नोटीस. देशिंग तालुका कवठे महांकाळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निकृष्ट दर्जाच्या झालेल्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता आरती बिराजे आल्या होत्या. यावेळी कार्यकारी अभियंता बिराजे यांनी झालेल्या कामावरून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली. कामांमध्ये त्रुटी का राहिल्या, काम करून घेताना ते व्यवस्थित का करून घेतलं नाही, असे सवाल उपस्थित करून बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना कार्यकारी अभियंता बिराजे यांनी फटकार फटकारले. त्याबाबत सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना कळविणार आहेत, त्यासोबत अहवाल देखील देणार असल्याचं बिराजे यांनी सांगितलं. परंतु ज्या चुका कंत्राटदारांनी केल्या आहेत त्यांना कार्यकारी अभियंता आरती बिराजे पाठीशी घालणार का, संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार कारवाई यांच्यावर कारवाई होणार का, याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. कार्यकारी अभियंता आरती बिराजे या काही प्रसंगावर वादविवादाचे प्रसंग घडताना कामाची पाहणी अर्धवट करून निघून गेल्या, त्यामुळे वेगळी चर्चा सुरू झाली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या आदेशाने कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांनी भेट दिली असल्याचं समजले. काल कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांनी रुग्णालयात आल्यानंतर संपूर्ण बांधकामाची पाहणी केली. पाहणी करत असताना बांधकाम विभागाचे उपअभियंता किशन साळुंखे, शाखा अभियंता विनायक मगदूम यांनी निकृष्ट दर्जाच्या झालेल्या बांधकामावरून त्यांची चांगलीच खरडपट्टी काढली. काम करून घेत असताना व्यवस्थित काम करून का घेतलं नाही असा सवाल त्यांनी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना विचारला. यावेळी भ्रष्ट प्र पद्धतीने झालेल्या कामावरून कार्यकारी अभियंता बिराजे यांनी कामात राहिलेल्या त्रुटी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, चुकीच्या पद्धतीनं जे काम झालेले आहे ते व्यवस्थित करून घ्या असे अधिकारी आणि कंत्राटदाराला सुनावले. त्यावेळी उपस्थित असलेल्या कंत्राटदारांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आणि कंत्राटदारांनी चुकीच्या पद्धतीने काम झालेले आहे, निकृष्ट दर्जाचे बांधकाम झालेले आहे, यावर आपण बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर कोणती कारवाई करणार असा सवाल विचारला असता कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांनी सरळ सरळ अधिकाऱ्यांना आणि कंत्राटदारांना उपस्थित असलेल्या नागरिकांच्या समोरच पाठीशी घातले असं स्पष्टपणे जाणवून आलं. कारवाई करण्याची गरज नाही, पण काम क व्यवस्थित करून घ्या असं बिराजे बोलल्यामुळे खळबळ माजली. नेमके कार्यकारी अभियंता बिराजे या कोणासाठी आल्या होत्या याची चर्चा आता सुरू झालेली आहे. कंत्राटदार आणि अधिकारी यांनी कार्यकारी अभियंता बिराजे यांना मलिदा पोहोच केला की काय आणि त्यामुळेच कार्यकारी अभियंता आरती बिराजे असे बोलल्या असाव्यात असा तर्क वितर्क रुग्णालयामध्ये काढू जावला काढला जाऊ लागला आहे. टक्केवारीच्या बाजारात कार्यकारी अभियंता आरती बिराजे यांचे वक्तव्य स्पष्टपणे नागरिकांच्या समोर जाणवून आले. याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे ज्या अत्यंत प्रामाणिक अधिकारी म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत, त्या तृप्ती धोडमिसे भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आणि भ्रष्ट कंत्राटदारांवर कोणती कारवाई करणार? त्यासोबतच मलईची जाण ठेवून रुग्णालयाची पाहणी करणाऱ्या जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांनी केलेलं हे वक्तव्य याची देखील चौकशी होणार का, याकडे सगळ्या संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.
त्या रेन हार्वेस्टिंगचा विभाग जरी वेगळा असला तर आपण एक बांधकाम विभागाचे एक चांगले अधिकारी म्हणून आपण जिल्हा आपल्याकडे पाहतोय, तर रेन हार्वेस्टिंगच्या कामाच्या चुकीमुळे आपल्या इमारतीचं अक्षरशः काल वाटोळं झालेलं आपण दिसून दिसून आलं. या संबंधाने आपण आपल्या वरिष्ठ मॅडम असतील यांच्या संदर्भात आपण काय कळवाल, त्यांच्यावर काय कारवाई कराल?
हां, आमचं बांधकाम विभागाचं काम झाल्यानंतर रेन वॉटर हार्वेस्टिंगचं काम झालेलं होतं आणि अ, त्याच्या पाईप काढलेल्या होत्या आमच्या अ, आतलं पाणी बाहेर काढायच्या. त्या चुकीच्या पद्धतीनं जोडल्या गेल्यामुळं आणि पाऊस एकदम झाल्यामुळं ते बॅक मारल्यामुळं ते पाणी आत आलेलं होतं. आता ते जे काही त्रुटी होती ती एल्बो चुकीच्या पद्धतीनं जोडलेली, ती आमच्या रावसाहेबांनी काल करून घेतलेली आहे आणि ती आता काही परत तसा प्रकार होणार नाही.
आता आपण आत इमारतीमध्ये जर बघितलं तर दाराच्या कड्या असतील, त्याच्या बिजागऱ्या असतील तर अक्षरशः गंजलेल्या आहेत. त्या जुन्या आहेत असं नाही, त्या नवीन आहेत. जर नवीन असतील तर त्या गंजलेल्या का आहेत? तुमच्या हिशोबाने त्या नवीन आहेत पण गंजलेल्या का आहेत? साळुंके साहेबांचं म्हणणं असं आहे की ती काय ॲसिड ॲसिड वास.
ॲसिड ॲसिड वास करते वेळेस सर.
जर आपल्या घरात आपण जर पाहणी केली किंवा जिल्हा परिषदला आपण एखाद्या दरवाजाची आपण पाहणी केली तर त्या कडीची अवस्था वीस वीस वर्षे स्टीलची कडी असते, त्याला काही होत नाही. ते सोडून ऑपरेशन थिएटरमध्ये एक स्टीलचं मोठं वॉश बेसिन त्या डॉक्टरांसाठी किंवा ह्याच्यासाठी केलेलं आहे. ते स्टीलचं भांडं गंजते कशानं, ते गंज कशानं धरले हे तुम्ही बघितलं का? ते भांड्याची काय अवस्था आहे? तर याच्या संदर्भात आपण बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणून आपण स्वतः त्याची पाहणी केली, हे तुम्हाला योग्य वाटतंय का?
नाही, हे जे झालेलं आहे ॲसिड वॉशमुळं गंजू शकतं, नाही असं नाही. पण हे सगळं सर्व अ, जे काय आहे ते अ, फिस फास्टनिंग बदलायचे मी आदेश देते ताबडतोब.
नेमके नेमके तुमचे कवठे महांकाळ बांधकाम विभागाचे अधिकारी नेमके करतात काय याची तुम्ही विचारपूस केली आहे का?
हो, केली आहे.
बरं, काय सांगितलं त्यांनी? केले आहे म्हटल्यानंतर काय सांगितलं?
नाही, काम अ, अ, तपासणी केलेल्या होत्या त्यांनी. म मध्यंतरी काळात दोन महिने दुसरे अधिकारी होते, त्याच्यानंतर त्यांनी परत एक मेपासनं चार्ज घेतलेला आहे. आता ते म्हणालेत की मी परत सगळं तपासणी करून काम जे काही त्रुटी राहिलेल्या आहेत ते परत करू.
दोषींवर आपण कारवाई करणार का?
योग्य ती कारवाई करू.
आता या ठिकाणी माळी टेंडर आहे, माळींचं कॉन्ट्रॅक्ट आहे, माळींचं काम या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं आपणाला पाहायला भेटतंय. तर तुम्ही पाहणी पण केलेली आहे, त्याचबरोबर मीडिया पण इथं आलेले आहेत आणि त्याचबरोबर कवठेमहांकाळचे आपले बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत, तुम्ही पण आहे. तर माळींचं काम तुम्हाला कसं वाटतं?
नाही, कामात काही म्हणजे फार काही हे नाही, पण छोट्या मोठ्या त्रुटी आहेत, ते आम्ही त्यांना लीगल नोटीस काढलेली आहे आता आमच्या स्तरावरनं, त्याप्रमाणे आम्ही त्रुटी राहिलेल्या काम करून घेत आहोत.
छोट्या मोठ्या त्रुटी आहेत तर कालच्या छोट्याशा पावसामुळं तर आतमध्ये पाणी जातंय, तर बांधकाम जे टेंडर टेंडरधारक आहेत यांच्या छोट्या मोठ्या मोठ्या त्रुटी आहेत तर आतमध्ये पाणी गेलंच का? छोट्या त्रुटीमध्ये आतमध्ये पाणी जाऊ शकत नाही.
ते सांगते, रेन वॉटर हार्वेस्टिंगचं नंतर काम झालं आणि त्याची जोडणी चुकीची झाल्यामुळे ते पाणी आत आलेलं आहे.
अखंड इमारतीमध्ये
ती त्रुटी आम्ही काढत आहोत.
मग नाही, त्या त्रुटी तुम्ही आत्ता काढणार की मीडियाने त्याच्यावर आवाज उठवल्याच्या नंतर तुम्ही त्रुटी काढणार? याच्या आधी तुम्ही नेमकं करत होता काय?
तुमचा विभाग काय करतो?
तुमचा विभाग काय करतो?
नाही, ते काम नंतर झाल्यामुळं लक्षात आलेलं नव्हतं, आता ते थोड्याशा पाण्यामुळे ते लक्षात आलं.
मग याची आपण पाहणी केलेली आहे का?
हो, केली आहे आणि योग्य त्या दुरुस्त करायच्या सूचना दिलेल्या आहेत.
त्याचबरोबर आपल्यासोबत कवठेमहांकाळचे जे बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आपण काय सांगाल?
नाही, हे काम फेब्रुवारीमध्ये पूर्ण झालेलं आहे. त्यावेळेस पूर्ण झालं. जे काही किरकोळ बाबी आहे, किरकोळ म्हणजे ई पी एम ब्लॉक जे काही डिफेक्ट झालेले आहेत त्यासाठी आपण
मला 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 एक सांगा, या हॉस्पिटलमध्ये अचानकपणे डिलिव्हरीचं पेशंट आलं आणि त्याच्या खाटखाली किंवा बेडखाली पाणी आलं आणि ती किरकोळ जर बाब म्हणली तर डिलिव्हरी झाल्याच्या नंतर ते बाळ पाण्यात टाकायचं आहे का? याच्यावर काय सांगा?
पाण्याचा जो झालेला प्रकार आहे तो बांधकाम विभागामुळे झाला नाही. रेन हार्वेस्टिंग जे आहे ते पाणी पुरवठा विभागामार्फत त्यांचं टेंडर झालेलं होतं. त्यांचा जो कॉन्ट्रॅक्टरनं जे आमचं रेन पाणी आउटलेट जे होतं ड्रेन आउट व्हायचं त्याला कनेक्शन त्याने चुकीचं दिले असल्यामुळं ते पाणी थांबलं गेलं. तर लगेच लक्षात आले आले आम्ही येऊन स्वतः येऊन काढायला लावलं, लगेच रेन ड्रेन आउट होऊन गेलं. म्हणजे पाणी बिलकुल काही थांबलं नाही आणि यापुढे तर बिलकुल थांबणारच नाही. ते चुकीचं कनेक्शन दिल्यामुळं
मग तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट् कॉन्ट्रॅक्टदारावरती कशा पद्धतीने कारवाई कराल?
ते आता पाणी पुरवठ्याला आम्ही ते कळवतो, अशी अशी बाब झाली होती, ते योग्य कारवाई करतील ते त्या संदर्भात.
कळवतो आम्ही ते योग्य ते
त्याचबरोबर आपल्यासोबत आता ज्येष्ठ पत्रकार आहेत कवठे महांकाळचे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की कुणाल सर आहेत. सर, आपण काय सांगाल की या देशिंगगावच्या आरोग्य केंद्राची काय कशा अवस्था आहे?
आम्हाला इथल्या स्थानिक नागरिकांनी ज्यावेळी आमच्याकडे तक्रार केली त्यावेळी आम्ही या रुग्णालयाचे अधिकारी या गोष्टीला जबाबदार आहेत असा ग्रामस्थांचंही म्हणणं आहे, आमचंही म्हणणं आहे. त्याही पलीकडे जाऊन जर कोणी कामाची पाहणी करायला आले असेल किंवा जर कोणी कामाची पाहणी करत असेल तर त्याला कंत्राटदार जो सब कॉन्ट्रॅक्टर आहे तो धमक्या देतो इथल्या स्थानिकच्या नागरिकांना. ही गोष्ट ज्यावेळी प्राधान्यानं आमच्यासमोर आली त्यावेळी आम्ही लक्ष देऊन येथं पाहणी केली असता अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने आज क-, अ, देशिंग येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झालं हे स्पष्टपणे दिसून आलेलं आहे. अ, गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर साहेब यांनी समिती नेमली, पण चोरांच्याच हातात, अ, दरोडेखोरांना तपास दिलेला आहे. दरोडेखोरांचा तपास चोरांच्या हातात, चोरांचा तपास दरोडेखोरांच्या हातात दिल्यासारखा हा प्रकार आहे. काही स-, या घटनेची दखल घेऊन सी ओ मॅडमनी, अ, बांधकाम विभागाच्या अधिकारी, अ, मॅडम या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनी, अ, या बांधकामाची पाहणी केलेली आहे. त्या या संदर्भात, अ, वरिष्ठ मॅडम सी ओ मॅडम यांच्याशी बोलतील, त्यांच्यावर योग्य ती कारवाई संबंधितांवर झाली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.